कंटिन्यू क्वेश्चन्स येत आहेत, sonal pregnant ahe ka? हा क्वेश्चन कंटिन्यू मला येतो आहे, यूट्यूबवर पण येतो, इंस्टाग्रामवर पण येतो. इंस्टाग्रामवर आम्ही व्हिडिओज टाकतो आहे, पण मी अजूनपर्यंत काही रिव्हील नाही केलं ना काही बोललो नाही व्हिडिओमध्ये.
फास्ट करायचं म्हणजे कसं करू?
आम्हाला घरातून सांगितलं होतं की बोलू नका काय म्हणून, तर मी आज बोलतो आहे की हां, खरंच प्रेग्नेंट आहे आणि 7वा महिना चालू आहे प्रेग्नन्सीचा. आम्ही पहिले व्हिडिओज काय बनवले नाही, बट बनवायचे तर होते, बट बनवले.
गुड मॉर्निंग गाईस, आता जस्ट उठलो आहे. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आता फ्रेश वगैरे झालं, ब्रश वगैरे केलं, आता जातो खाली, थोडा एक्सरसाइज वगैरे करतो आणि मग निघतो ऑफिसला जायची. आता वाजलं 8. मगासून सोनल उठून गेली मला, पण मी उठलो नाही 7 वाजल्यापासून, बट आता उठलो आहे. तर चला जातो खाली, आवरून सगळं आणि अंथरूण वगैरे काढायचं बाकी आहे तर काढतो आणि मग जातो खाली. तर चला, आजचा ब्लॉग मॉर्निंगपासून स्टार्ट झालेला आहे, तर आता मी प्रयत्न करेन की मॉर्निंगपासून स्टार्ट करायचा. तर चला खाली जातो आणि एक्सरसाइज वगैरे करून घेतो. चला थोडा वेळ भेटू.
काय करू?
तर गाईस संध्याकाळी आलो होतो, पण व्हिडिओ नाही बनवला, खूप थकलो होतो त्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. पण सकाळी व्हिडिओ थोडा शूट केला होता मी जेव्हा सकाळी उठलो तेव्हा. बट फ्रेश वगैरे होऊन मग ऑफिसला गेलो आणि ऑफिसहून संध्याकाळी जरा 7-7:30च्या दरम्यान आलो आणि जेवण वगैरे जेवलं तर आहेच नाही, टोस्ट सँडविचच होतं मम्मीने बनवलेलं, म्हणजे मम्मीने म्हणजे सोनलने बनवलं होतं, तेच खाल्लं. आणि आता खाली झोपतोय आज, कारण की सोनलला वरती नाही होत आहे त्यामुळे. तर बघूया आता व्लॉग तर आता मी स्टार्ट केला आहे. आता सोनल नाही आहे इथे, हे बघा मी ते बेडवर बसलो आहे आणि आता आतमध्ये गेले सोनल, AC on करून. बघूया इथे AC चालू केला तिने. तर बघूया, गरमी तर भरपूर होते, पाऊस पण पडत नाही आणि गरमी पण खूप होते गाईस. बट कालचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काल आमचा थोडासा टॉपिक दुसरा चालला होता, ऑफिसच्या आणि कॉलेजच्या टायमाचा टॉपिक चालला होता, त्याच्यावर आम्ही बोलत होतो त्यामुळे पण मजा आली. आठवणी पुरा जुन्या आठवणी निघाल्या <clears throat> त्याच्यावर. हे बघा आल्या मॅडम. अय sonal,
गरम होत आहे. Sorry.
AC fast करना.
फास्ट फास्ट करायचं म्हणजे काय करू मला सांग.
तर गाईज तुमचा कंटिन्यू क्वेश्चन्स येत आहेत, sonal pregnant ahe ka? हा क्वेश्चन कंटिन्यू मला येतो आहे, यूट्यूबवर पण येतो, इंस्टाग्रामवर पण येतो. इंस्टाग्रामवर आम्ही व्हिडिओज टाकतो आहे, पण मी अजूनपर्यंत काही रिव्हील नाही केलं ना काही बोललो नाही व्हिडिओमध्ये.
फास्ट करायचं म्हणजे कसं करू?
आम्हाला घरातून सांगितलं होतं की बोलू नका काय म्हणून, तर मी आज बोलतो आहे की हां, खरंच प्रेग्नेंट आहे आणि 7वा महिना चालू आहे प्रेग्नन्सीचा. आम्ही पहिले व्हिडिओज काय बनवले नाही, बट बनवायचे तर होते, बट बनवले नाही. बट खरंच sonal pregnant आहे हे कन्फर्म आहे आणि तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसत असेल, पोटावरूनच ते कळतं. काय ग?
हो.
काय?
काय बोलू मी?
काय बोलू? काय हसते काय?
हम शर्मा रहे.
हां.
शर्मा रहे.
क्यू शर्मा आहे. आणि आता सातवा महिना चालू आहे गाईस. बट बाकी तर मी काय बोलू नाही शकत जास्त, बट हां, आहे, कन्फर्म आहे आणि 100%.
ये पार्टी.
ये पार्टी. तर बघूया आता हा प्रेग्नन्सी जर्नी तुम्हाला दाखवेन मी. मी आज रिव्हील केलं कारण की मी खूप दिवसापासून तुमचे कमेंट्स बघतोय. इंस्टाग्रामवर पण कमेंट्स खूप येतात आणि आता इथे यूट्यूबवर पण येत होते कमेंट्स की खरंच प्रेग्नेंट आहे का, आहे का? तर हा आहे, कन्फर्म आहे, प्रेग्नेंट आहे सोनल आणि खरंच आहे ते. तर मी आता यूट्यूबवर रिव्हील करतो की हा खरंच आहे. रिव्हील करायची गरज सांगायचं नव्हतं म्हणून आम्ही नाही सांगितलं होतं थोडे दिवस, बट हो आहे.
ते सांगायचं नसतं म्हणून तुला सांगणार.
आणि हा ब्लॉग तुम्हाला उद्या कळेलच व्हिडिओमध्ये, तर ते तुम्हाला समजेलच. तर का आलं? अशी का बघते? हे बघा, मम्मी आली इथे.
गरम.
केस सोडलेले आहेत.
केस सोडलेले आहेत बोलते. मग काय तुला काय मेकअप करून यायचं होता?
बिछाना टाकायला तसं मला.
नाही, केस बंद.
हा.
टाकीत पाणी नाही.
बिछाना घालायचं आहे तुला?
अजिबात नाही पाणी.
ना.
बिछाना घालायचा आहे. खाली झोपते की वरती झोपते? इथे झोपणार आहेस तू, थंड लागणार तुला. या फ्लॅप मी वरती करतो मग इथे एसीचा.
फ्लॅप वरती ठेव ना. तुला पण नाही लागणार आणि थोडंसं फक्त फॅन हे ठेव. तिथे सुकेल ना फॅन?
हा?
कुठे ठेव?
सकाळी लावेल ना परत पंखा.
हो. म्हणजे ओली आहे ती.
मगाशीच घालायला पाहिजे होती, सुकली असती पंखा.
ओली आहे ती. ओली आहे.
गाईस, आता झोपायची तयारी चालली चालू. झोपायचं ना मम्मी, झोप चल.
लाईटी बंद कर, लाईटमुळे मला असं त्रास.
हो.
का लाईट नाही त्रास? मच्छर पण आहे.
मी लाईट एवढ्या चार लावून ठेवतो.
मच्छर आहे.
हो, मच्छर आहे, एक मच्छर आहे.
तुला ज्या पाठीच आहे.
एक लाईट बंद करूया. अशी का भूतीसारखी बघते?
भूतासारखी डोळ्यात तसे झालेत. आता काल 12:30 झोपून पण 4 वाजता मध्ये जाग आली. बोल, झोपत नाही लवकर झोपून पण झोप.
झोपत नाही लागत गाईज मम्मीला. काय करायचं आता?
गरमी पण मध्येच काय होतं.
गरमी पण मग भरपूर होते ना.
आणि मग जाग येते आणि झोपच नाही मग सकाळी. नाही पण आमच्या इच्छा बायकांना तसंच होतं अगं.
मध्येच गरमी, मध्येच हे.
हार्मोन्स हेच होतं ना.
मध्येच गरमी, मध्येच हेच होतं.
मग
सगळ्या म्हातारा झालं ना आता सगळ्या, त्यामुळे होतं.
हम्म.
तुम्ही जवान आहेत, आम्ही सगळे म्हातारे झाले. आम्हीच म्हातारे.
तुम्हीच म्हातारे आहात.
तेल घाल रोज डोक्यावर.
त्यात नवरत्न तेल वरती राहिलं, मी आणतो.
तर जाते मी त्यात पहिले कपडे सुकत घालायचे.
नवरत्न तेल आणि ते तुझं हे लावायचं आणि ते पण घेऊन ये, ते रोल ऑन.
मला चमक आली ते बनवट होते, ते झोपली ना कशी तरी आता. ते झालं. सकाळी परत मी तशीच झोपली होती आणि या खांद्यापासून इथपर्यंत इकडून पण जाते पाठी. उद्या बहुतेक काय मी उपवासच करेन.
हां, कर उपास, जेवू नकोस काय?
हा ना.
आवरो आवरो.
हा.
हम्म?
आवर.
आवर, झोपायचं आहे.
हो बा, तुला ऑफिस आहे तुझा, मला काय नाही.
हां, चल चल.
मी काय आराम झोपेन.
जा तू घेऊन ये, जा पटपट जाऊन. चल झोपूया.
मला तर झोप.
मी पण जास्त वेळ नाही घेते काढत.
तुला तर
जा.
मेथीची भाजी बनवायची ना?
मेथीची भजी.
अच्छा, तिचे तर मग ह्याची दुधीची.
दुधीची.
दुधीची, हा दुधीची, हा दुधीची बोललो तू सगळं.
दुधीची, दुधीची.
दुधीचीच.
हे तसं ते तो फॉर्म वेगळा आहे, त्याला चिटकवलेला फॉर्म नाही, तो तो मऊ फॉर्म आहे.
हो.
मागचं.
हा, तो मऊ आहे.
हा खाली तो कडक असतो, वरती चिटकवलेला असतो मऊवाला बसायसाठी.
हा, कडक का ठेवलं नाही तर एकदमच बँड होऊन जाईल ते.
बँडने खाली जाईल मग तो बसल्यावर, तर बसायचं त्याच्यावर.
हा, बसल्यावर त्या गॅपमध्ये <laughs> चिरडून जाईल माणूस.
आला पाऊस होता.
ह्याचा आवाज आहे फॅनचा.
त्याचा आवाज येतो.
फॅनचा आवाज आहे.
एसीच्या फॅनचा.
येईल यायला पाहिजे होता यार. धो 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 धो.
ते नंतर एसी बंद केला असता मग काय.
एसी बंद केला असता येईल.
हा.
हो, ते वादळ येणार त्याचं काय आलं? वादळ गेलं?
नाही, काय माहिती हवामान खात्याने सांगितलं का नाही अचानक येईल.
मग
मग वेगळं नंतर देणार मग त्यांनी सांगितलं म्हणजे येणारच नाही.
गाईज, न्यूजमध्ये तर आलं होतं वादळ येणार आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये, ऑरेंज अलर्ट आहे, बट काही तसं काय अजूनपर्यंत काय आलं तर नाही.
त्यांनी सांगितलं म्हणजे येणारच नाही. तुझ्यातच का मच्छर फिरते ते?
आज माझ्या इथे फिरते.
हा.
मग त्या मागे असेल अजून ते पट्टा थोडा तर आला नसेल, तुला घट्ट बांधला नाही.
पट्टा तयार झाला नाही. कुठे दिसते तुला बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ, तुझ्या इथे केसाच्या इथे. हा, पकडलीस वाटतं.
ते माझ्या ह्याला काय शुभ असं वरती घेऊन गेले, पुन्हा खाली आणायला.
पकडले.
हा.
वर खालनीचं काम जिन्याने भारी पडतं.
गाडी लिफ्ट लावायला लागेल आपल्याला.
नाही होत.
लिफ्ट लावणी. शिंडलर बोलू, शिंडलरची लिफ्ट पाहिजे.
तुला तर इथेच झोपावं लागणार बहुतेक.
हम्म.
आणि तुला उठायला आता हे करायला लागणार, उठताना खाली
हा, मग तुझ्या सासरे येणार, मग एकटा केला तुला मदत करायला, मी इथं मदत करायला तुम्हाला.
हम्म.
आणि खाली झोपून आता होणार नाही तुला.
नाही होत माझं.
उठायला कसं तो उठला एकदम खाली उतरेल.
<clears throat> उठताना प्रॉब्लेम होणार तुला.
उठायला होतं.
अशी उतर ना ती त्याच्यावर.
हा, याच्यावरून उतरू शकते, पण त्याच्या खालून उठताना बसून उठताना नाही होणार.
इथून आता होत नाही, खाली गेला ना, इथून उतरते मग मी.
तिथून उतर.
इथून नाही होते मग हे खाली
नाही तर खाली काहीतरी घालायला पाहिजे त्या खाली. काय ते फळी बिळी या काहीतरी घातलं ना.
इथून उतरते मग मी.
हा, आता अशी झोपलीस तर उतरू शकते इथून तू.
पळी नाही
मग अशी नको झोपू, अशीच झोपत जा.
हम्म. अशीच झोप आहे.
हा.
अशी झोपली पण तिथे उतरते.
हम्म.
जाड काय असेल ना तर खाली घालते त्याला त्याच्यावर ते वर येईल.
तेच केलं पाहिजे, ते तर वर नाही येणार ते.
वरती पाहिजे म्हणजे इथे आलं असं या लेवलला असेल ना तर जमतं.
हा ना, लय मागवला, 2000 तरी घेईल.
हो, 2000 तर कन्फर्म घेणार, कन्फर्म 2000.
कोण हावाला?
हां, गिराईक नसतं मुसलमान, गिराईक नसतं ते.
इकडे गिऱ्हाईक नसतं मुसलमान.
एवढं 2000 नाही.
आणि कमी कमी लोक असं ते जो एक कस्टमर मिळतो त्यालाच लुटतो तो.
एवढं 2000 नको.
तर मयूरवाला विचारलं तर मयूर पटकन करून देईल तो.
तो घेणार किती पण?
नाही, तो कमीमध्ये करून देतो. आता हाच सोफा 6,000मध्ये दिला.
अच्छा, हा मयूरवाला.
हां, मयूर.
हम्म. याचे 1000 रुपये घेतले मी.
हा, मग मग हा कमी करून देईल ना.
असं पण ते दे मला हा असा चटणक एकदम.
आणि बसायला पण व्यवस्थित आहे, तो पेचला नाही तो कॉर्नरला बसून पण.
हम्म. ते त्याच्यावर जास्त बसतोय, ते कोणी कोणी इतकं बसत नाही जास्त.
नाही, ही बसते ना, ही असते
तर जास्त
मी बसते.
बसते.
हे असले काय.
बसते पण हे असं असं करायला जमत
उंच जास्त आहे त्याच्यात.
जा जाऊन घेऊन ये जा.
नाही.
का?
आवडतं पटपट झोपूया.
तेल ना, हा.
चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो,
बंद लाईट, झोप.
हो,
जास्त मोठा करत नाही.
झोपायचं आहे.
झोपायची तयारी चालली आहे आणि उद्या सकाळी मला ऑफिस आहे, हिला नाही जाणार, मम्मीकडे एखाद्या मम्मीकडे जाईल. आणि जी Good News सांगायची होती ती सांगितली मी तुम्हाला. तर चला, हा खरंच प्रेग्नंट आहे, कन्फर्म आहे आणि हे कन्फर्म न्यूज आहे. तर चला, आता पुढच्या महिन्याचे व्हिडिओ तुम्हाला येतीलच पुढे पुढे. आता ब्लॉग तर मी कंटिन्यू ठेवेन, त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगेनच मी काय काय होतं ते कळेलच तुम्हाला. तर चला भेटूया उद्या. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथपर्यंत बघितलाच असेल तुम्ही तर चला बाय, उद्या भेटू.
हे वरती गेलं तर काय घालू मग मी?
बाय. कुठे वरती?
वरती गेलं तर काय घालू बिछाना?
कुठे वरती?
वरती बिछाना काढावा लागेल ना.
वर्षी बिछाना काळाची चादर एकच आहे ती, ही वाली, काय नाव तिचं, लालवाली एकच चादर आहे.
लाल एकच चादर.
गोधडी घालावी अजून झालं, चटईवर गोधडी घालावी.
हां, आणि ती बिछाना घालावं लागेल.
हा बिछाना मला वर कोण न्यायचा?
गोधडी घेऊन, गोधडी दोन बिछाणे आहेत वरती, ही गोधडी घेऊन जावं लागेल.
नाही, वरती आहे ना दोन बिछाने. हां, ही गोधडी घेऊन जावं लागेल.
फॅमिली.
तर चला गाईस, बाय.
चादर पण आहे वरती.